नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आवरले आता छानपैकी सगळं आणि निघालोय. बायचं पण आवरलं या. बापू रानात आलेत, बापूंबरोबर जायचं या, कारण उशिरा एक 2:30 वाजता जायचं होतं. आत्यानी गेली लवकरच, 1-1:30 वाजता गेले. पाहुणे वगैरे आले होते, मग त्यांच्यासोबत आत्या गेल्या. आणि आम्ही दोघींनी मॅचिंग मॅचिंग साडी घातली आहे, तुम्हाला दाखवते. म्हणजे पॅटर्न वेगळं वेगळं येतं, पण कलर एकसारखाच झाला आहे. हो का?
काय झालं?
<laughs> तू पण तशीच साडी घातली.
आता ही घातलीच नव्हती, बरेच दिवस झाले नवी आणलेली, तशी एकदाच घातलेली.
हां.
म्हणलं चला आता ही घालावं आज.
ऊन आलेले.
हम्म.
चला तर उरकले.
उशीर पण झाला, गेले सगळे.
हां.
गुरांना एकदा खाटाकतोर झालं बापूंचं, लगेच बापू बसताना चालू आपलं.
बर बर.
हाय का नाही?
गुरांना खाया टाकून जायचं.
हा. म्हणजे एक तास दीड तास जाईल ना ग मग परत.
बर बर, ये उरक. चला तर बापूंचं उरकते. बापू आमचं सकाळ धरणं दाऱ्या होतं, आता आले तर इथं सगळे पाहुणे रावळे हे जमा झाले आणि मेकअप चाललाय बापूंचा. गणबिन लावायचं. हो का?
निघालोय आता.
हां.
बार सहाया तिथं बाळू मेत्र्यांच्या नातूच, बाळू पांडुरंग मेत्री आहे का नाही, त्यांच्या नातूचं बारस या, त्याच्यामुळं आता निघालूया.
हां.
हं?
बर.
हा, चला मग.
चला चला चला. तर बाईनी पण आवरलं. ह्यात काय घेतलं? ब्लाऊज पीस आणि ड्रेस वगैरे. चला.
आता म्हणलं वटीने भरायची.
चला तर हे जे चाललंय व्हिडिओ घालायचा आहे का नाही, परत नेट नाही मग.
अश्विन, तुला इकडे सोडतो ना, आम्ही तसं जातो.
बर, कुठं रस्त्यावर नका सोडू मला कुठं.
तिकडं त्यांच्या घरीच सोडतो, चल.
बर.
नाही तर चल तू पण तशी.
नको.
का?
तशीच तसंच नेतून तसंच जाऊ आपण लाकडून.
बर बर, चला. ही पिश. चला तर बाय सगळ्यांना, जातो छानपैकी, येतो आता जेवण वगैरे करून. हाय ना बापू?
जीवलोच नाही मी, तसंच आहे माझं.
<laughs> म्हणजे वारशाला जायचं म्हणजे जेवलाच नाही?
अरे नाही, सवडच नाही जेवाय.
बर.
हा, चला मग. हा, बसा.
चला चला,
मला पाणी पिऊ कर.
घ्या.
काय अरे बाबा या.
चला बाय बाय. बाबा होय, बाबा हाय, त्यांनी ऑनलाईन साडी मागवलेला, कुरिअर आलं या.
मग.
बाय. काय उचकती?
तिथंच कुठलं नाही.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार. तर आलो आता. तुम्ही सकाळी निम्मा व्हिडिओ बघितलाच, गेलो होतो कुठं काय काढला नाही व्हिडिओ.
अ, हम्म,
बाळ वगैरे रडत होतं, म्हणजे थोडा वेळ नव्हतं, परत मी रडाई वगैरे लागले, त्याच्यामुळे नाही काढला तिथे व्हिडिओ.
हम्म,
आलोय आता छानपैकी जेवण वगैरे करून.
हम्म.
हां तर हां, इकडं चिवी वगैरे दाखवते.
मला बी नाही.
हां, इकडे बघ.
चिवीला ग म्हणत.
चिवी.
चिवी चिवी पोरगी.
<laughs> ए माही.
चिवीचा आणि त्याच्या मैत्रिणीचा काय?
माही, इकडे बघ.
नाही.
माही आमची.
माहू.
ही पण आली होती शाळा सुटल्यानंतर.
माहू बाहू.
अनुष्का, ज्ञानेश्वरी, चिऊ है ना.
हम्म.
अगं बाय बाय बाय, अगं बाय बाय बाय.
अब अब
तर आलोय आता जेवण करून. आता ह्यांना काहीतरी बनवावं लागेल, एक दोन भाकरी करायच्या, थोडीशी काहीतरी भाजी वगैरे करायची. चला तर आता चूल वगैरे पेटवायची छानपैकी, है ना चिवा? आपल्या दोघीकडं त्याचं ही काय लावते ॲसलीन. तुला काय दाखवूनच बघाव फिनिशच. एवढ्या दिवस काय थंडी नव्हती, आता थंडी चालू झाली तर तिने लगेच सकाळ म्हणून लावते का?
म्हणून लावती या.
नाही, शेतांचं नाव घे, शेतांमध्ये सॉरी, पप्पांचं नाव घेतलं.
हा. अयो, अनु काय म्हणली?
नाही नाही नाही.
तर ते आले तर इथं.
तिकडं हा.
काय?
नाही नाही.
शैतान.
कसान.
येत आहे का बोलाय तरी?
नाही.
का गाणं?
अहो
काय म्हणतो?
काय
म्हणजे असं,
हॅलो.
केलंय मी तुझं?
अहो कोण आलं की त्याला म्हणजे आता म्हणजे त्याचं नाव घेतलं की तसं म्हणताय, पण तुम्हाला
हॅलो.
हॅलो, I am गार्किंग
आणू आणू मला ना
गार्तिक.
आणि बहुत गार लागिंग.
गुन्हाकार बी येतो.
चला मग चहा बनवूया छानपैकी चुलीवर.
आता तुझ्या पप्पानी का माझ्या पप्पानी तिथं चुलीवर लगेच चहा बनवलेला. जा त्यांच्या ह्याच्यावर गॅसवरून भरून आण.
चल काय झालं? नाही, चुलीवर बनवणार मी.
खाऊ व्हायचा गारला.
तुम्हाला चुलीवर चहा पाजणार छानपैकी. हं, लगेच डोना आली पळत, ह्यांची गाडी वाजली खो.
ठीक आहे, कर. हा.
मारू द्या उड्या अंगावर, मारू द्या.
बरं, हा ये. ये.
हा.
काय?
<laughs> पप्पी.
काय? भाकर टाकली का हिला?
बघ किती बघ.
हा, चपाती आण गाणं.
बघ की.
चल हा.
तर चला.
मम्मी हुक मला.
हा, तर असू द्या, बाय सगळ्यांना. इथं व्हिडिओ स्टॉप करते.
चपाती नाही खाल्ली तू?
हां,
साखर चपाती नाही खाल्ली.
इथंच व्हिडिओ स्टॉप करते आणि हां, गुणाकार येतो तुला छानपैकी.
मम्मी मला गुन्हा गुन्हा.
तर इथंच व्हिडिओ स्टॉप करते आणि बाय सगळ्यांना. Good night, sweet dream, take care, bye bye.
Bye.